मित्रांनो, शुभ सकाळ. कशा आहेत सर्व? बरे आहेत ना? बरेच राहायला पाहिजेत. आज मॉर्निंग झाले आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आता लेट झालं उठलोय. आता थोडा फ्रेश होतो, मग नंतर तुम्हाला दाखवतो. आणि हा बघा समोसा लवर इकडे आहे, इकडे इकडे. हा बघा एक समोसा खातोय.
तुम्ही पण या समोसे खायला.
पहिला खातो, नंतर बोलवतो. कसा आहे शिळा बघा. हे बघा, हे आमचं रोजचं झालंय आता. तर चला भेटू पुढे, बाय. मित्रांनो, आम्ही आलो होतो बाहेर. बाहेर आलो आणि पाऊस लागलाय बघा. भाऊ आलाय. पावसाला आला, पावसाला. हे बघा. थोडा थोडा करताना जास्तच पाऊस आला. आणि आपली ब्लॅक ब्युटी बघा कशी दिसते पावसात. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलोय. भरपूर एवढा पाऊस लावलेला आणि इकडे यांच्या दोघांचं काय मायलेकाचं चाललंय. आणि आज आमच्याकडे काय बनवायला लागलं बाई? हे chicken, garlic chicken.
Garlic chicken नाही, ते पाहुण्यांसाठी आहे चिकन.
पाहुण्यांसाठी म्हणजे मी पण थोडा पाहुणाच होतो त्याच्यात. आणि इकडे काय आहे?
तिकडे चिकनचा रस्सा आहे. इकडे भाजी आहे, खूप भाजी.
आणि याच्यात चिकनचा रस्सा ढाकून ठेवला आहे, तुम्ही बघतील म्हणून. तर तुम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा.
ऍडजस्ट फॅन लावा, नंतर आणि फॅन पण लावा.
आणि आमच्या पाहुण्या आज जाणार आहेत घरी. आया लागले बिस्किट खायला. बागाला आले सोप हे बघा. आणि येऊ लागले इकडे गेम खेळायला. कारण मित्रांनो, आता मी चाललोय पाहुण्यांना सोडायला. तर जाता तुम्हाला दाखवतो. तुला बाय. मित्रांनो, आता मी चाललोय ना सोडायला. तयारी झाले इकडे. चला तर जाताना भेटू आपण, बाय. मित्रांनो, आम्ही आता निघाले. इथे भरपूर पाऊस पडलाय, पावसाळा चालू झाला परत. चला तर असंच पुढे कंटिन्यू बघत राहता. तर आता आम्ही पोहोचलेत नवापूर रोड. थोडा टाइम, थोड्या वेळात पोहोचू आम्ही अर्नाळा. मग दोन पाहुण्यांना सोडून लगेच घरी. हे बघा.
तर आता बघत राहा आता. तर आता मी सोडून मित्रांनो, तर आता मी दोघींना सोडून निघालोय. आता वाजलेत, टाइम नाही बघितला, तर जातो घरी. तुम्ही फक्त हेच बघत असेल, रोड, झाडे, काळोख, अंधार. काळोखात मी दिसणार नाही, म्हणून मी कॅमेरा मी माझ्यावर फिरवत नाही. तर चला पुढे बघत राहा आता. पावसाचा भरोसा नाही, कधी पण पाऊस पडेल. आणि हा किल्ला इथे आहे. चला तर बाय. तर मित्रांनो, आता मी पोचलोय सोपारा. संडेला भरपूर ट्रॅफिक असते, पण आज ना ट्रॅफिक नाही आहे. तर चला आपण बघत राहा. आलोय घरी, आलो, फ्रेश झालो. भिजलेलो ना, पाऊस पडलो त्या, आता भिजलो, पाऊस लागला, तर फ्रेश वगैरे झालो. आणि हे बघा मायरा, हा टेबल, हा कर टेबल पाठ करायला लागलाय आणि आता तयारी करतो. आणि इकडे बाबा लागलाय छत्री बनवायला. बघा, बाबा लागलाय छत्री बनवायला. हा बसलाय, बाबांनी छत्री बनवली. ह्याचे टेबल काय पाठ होत नाही, कधीपासून टेबल पाठ करायला बोलवलं. तर चला नंतर भेटू, बाय.
6, 8, 8 जा 64, 8 9 जा 70, 8 10 जा 80.
नाईनचा.
9 1 जा 9, 9 2 जा 18, 9 3 जा 27, 9 4 जा 35, 36, 9 5 जा 45, 9 6 जा 54, 9 7 जा 63, 9 8.
Yeah.